अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि उद्या आहे श्रावण महिन्यातील पहिला सोमवार. श्रावण महिना हा अतिशय बघा सणवार व्रतासाठी पवित्र मानला जातो. मग बघा, श्रावण महिना हा भोलेनाथ यांना समर्पित असतो. तसेच श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवस देखील महत्त्वाचा असतो आणि प्रत्येक दिवसाचं त्याचं एक वैयक्तिक महत्त्व असतं. तसेच बघा, आता उद्या आहे श्रावण सोमवार. मग या दिवशी नागपंचमीचा म्हणजेच भावाचा उपवास देखील आलेला आहे. प्रत्येकच स्त्री कुमारिका असू द्या, भावासाठी हा उपवास करतातच. मग या दिवशी म्हणजे यावर्षी 2025 यावर्षी सोमवाराला अधिकच महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आणि आपण आता भावाचा उपवास, श्रावण सोमवार हे दोन्हीही उपवास तर करणारच आहोत. मग आपल्याला या उपवासाचं 100% फळ तर मिळणारच आहे आणि यालाच जोड देण्यासाठी आपल्याला एक प्रभावशाली असा हा उपाय करायचा आहे. बघा, मंदिरातून आपल्या घरामध्ये सुख, समाधान, समृद्धी नांदण्यासाठी अशी एक वस्तू आहे ती घरी घेऊन यायची आहे. हा उपाय सोमवारीच करायचा आहे. बघा, मग ह्या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही कोणत्याही सोमवारी हा उपाय केला तरी देखील चालेल, पण हा उपाय करण्याचा तुम्ही प्रयत्न करा, तुमच्या जीवनामध्ये चमत्कारिक बदल घडून येतील. अगदी कुटुंबातील प्रत्येक सदस्याच्या जीवनामध्ये बदल तुम्हाला दिसूनच येतील आणि भरभरून अशी प्रगती होईल. मग उद्या आहे पहिला श्रावण सोमवार. आपण आपल्या घरी देखील पूजा करतो शिवलिंगाची. असं कोणतंच घर सापडणार नाही की त्यांच्या देवघरात शिवलिंग नाही. मग आपण घरी जरी पूजा केली तरी उद्या बघा श्रावण सोमवार आहे म्हटल्यानंतर आपण शिवमूठ वाहण्यासाठी मंदिरात तर जातोच. मग आपल्याला तिथेच गेल्यानंतर हा जो उपाय आहे तो करायचा आहे. मग उद्या आहे श्रावण सोमवार. मग आता शिवमूठ वाहण्यासाठी जाणार तर शिवमूठ तर तुम्हाला सर्वांना माहितीच असेल, पण तरी मी तुम्हाला सांगते की शिवमूठ ही उद्या तांदळाची आहे. आता आपल्याला शिवमूठ तर वाहण्यासाठी मंदिरात जायचं आहे. मग आपण सर्वच अगदी व्यवस्थित ताट वगैरे भरून घेऊन जाणार आहोत. फुलं असेल, पाणी असेल, बेल असेल, शमीपत्र, या सगळ्या गोष्टी आपण घेऊन जाणार आणि अगदी छान पद्धतीने पूजा देखील करणार आहोत. मग आपण तिथे गेल्यानंतरच आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. बघा, आपल्याला काय करायचं आहे, बेलाची पानं जी आहेत ती घ्यायची आहेत. बेलाची पानं घेताना अगदी बघा खूपच बेलाची पानं नाही भेटली तर हरकत नाही, एकच बेलाचं पान वाहा, पण कसं अगदी ते व्यवस्थित असायला हवं, कुठं किडलेलं नसावं, फाटलेलं नसावं असं नको. असं काही नाही की 108च असावं, एक 11च असावं, नाही, एक भेटलं तरी हरकत नाही. आता कसं उद्या श्रावण सोमवार आहे म्हटल्यानंतर बेलाचे पान देखील बघा काही ठिकाणी नाहीत मिळत. नंतर आपल्याला थोडेसे तांदूळ देखील घ्यायचे आहेत आणि मंदिरात गेल्यानंतर आपल्याला सगळ्यात अगोदर आपल्याला एक तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. नंतर एक तांब्या भरून पाणी महादेवाच्या शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप मात्र आपल्याला चालूच ठेवायचा आहे. त्यानंतर आपण जे काही समजा बेलाची पानं आणली होती, फुलं, भस्म, हे सगळं आपल्याला या पानावरती देखील बघा बेलाच्या पानावरती चंदनानं ओम लिहायचं आहे. बघा पिवळं चंदन जे आहे ना त्या चंदनाने आपल्याला ओम लिहायचं आहे त्या पानावरती. नंतर आपल्याला काय करायचं आहे, एक पानावर ओम, दुसऱ्या पानावर ओम नमः शिवाय असं म्हणजे प्रत्येक पानावरती लिहून काढायचं आहे. बघा मधल्या पानावर ओम, दुसऱ्या पानावर नम आणि तिसऱ्या पानावर, आता 3 पानाचं तर बेलपान असते, ओम नमः शिवाय असं लिहायचं. मग बघा आता हे महादेवाच्या आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. असं आपल्याला बघा एका जरी बेलपान भेटलं असेल तुम्ही एका पानावर लिहा, तुम्हाला जर 5 भेटले 5 पानावर लिहा, 11 भेटले तर 11 पानावर लिहा. मग तुमची समजा बघा आपण आता हे शिवलिंगावरती बेलपान अर्पण करत असताना तुमची इच्छा भोलेनाथांना नक्कीच व्यक्त करा, आपल्या अंतःकरणात व्यक्त करा. अशी प्रार्थना करायची आहे की हे भोलेनाथा, यातील एक बेलाचं पान आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. बघा हेच बेलाचं पान आपल्याला, आणि हे बेलाचं पान मग आपण घरी आणल्यानंतर आपली जिथं तिजोरी असेल तिजोरीत ठेवा, किंवा मग तुम्हाला सांगते मी एका डिशमध्ये आपण आपल्या देवघरात जरी हे बेलाचं पान ठेवलं तरी देखील चालतंय. मग तुमचा व्यवसाय असेल तिथेही ठेवा. पण कसं होतं बघा तिजोरीत व्यवसायाच्या ठिकाणी आपण त्या बेलाचं पान सुकलं हे झालं तरी म्हणजे हे येत नाही, पण देवपूजेत असलं तर आपली त्याची दररोजची पूजा देखील होईल आणि ते पान आपल्या घरातच राहते, तिजोरीत राहिलं काय आणि देवघरात राहिलं काय. या पद्धतीने हा जो उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. बघा आपल्या जीवनामध्ये चमत्कारिक बदल घडून येतील आणि कुटुंबातील प्रत्येक सदस्याची प्रगतीही होणारच. अशा प्रकारे उद्याच्या दिवशी तुम्ही हा प्रभावशाली उपाय करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.